नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पंचनाम्याचे अहवाल प्राप्त होताच शेतकऱ्यांना मदत, नामदार अनिल पाटील. स्वच्छता अभियानात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे. अन्यथा रॅशन दुकानदार जाणार बेमुदत संपावर. आणि आयुक्तांच्या हस्ते बॅडमिंटन स्पर्धेचं उद्घाटन. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं सोयाबीन, कापूस आणि ऊस आदी पिकांसह कृषी साहित्य आणि घरांचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासनाकडून पंचनाम्याचे अहवाल प्राप्त होताच शासनाकडून मदत देण्यात येईल, असं मदत आणि पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी केलं आहे. नांदेड, हिंगोलीनंतर परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीने बाधित आहेरवाडी आणि माटेगाव येथील भागांची त्यांनी पाहणी केली. यावेळी नामदार पाटील बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वात राज्य शासन अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे असून मदत पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन या विभागाकडून त्यांना अग्रिम देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगितलं. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून पीक विमा मिळवून देण्यासाठी मदत केली जाणार असल्याचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीनं पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. पंचनाम्याच्या अहवालावरून आवश्यक निधीची वित्त विभागाकडे मागणी करण्यात येणार आहे, असंही नामदार पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी आमदार राजेश विटेकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा यावेळी जाणून घेतल्या. राज्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत आपला परभणी जिल्हा स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी सर्वांनी या अभियानात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. स्वच्छता ही सेवा अभियान 2024 परभणी जिल्ह्यात प्रभावीपणे राबविण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाधिकारी श्री गावडे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त प्रशांत खंदारे, प्रशासन अधिकारी जगताप, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते आदी विभाग प्रमुखांची उपस्थिती होती.
गौरी, गणपती आणि सणासुदीच्या काळात शासनाकडून 84% आनंदाचा शिधा राशन धान्य दुकानदारांना देण्यात येतो, पण तो रॅशन कार्डधारकांना वाटप करताना बऱ्याच अडचणी येतात. त्यामुळं 84%ऐवजी 100% आनंदाचा शिधा वाटप करण्यात यावा, अन्यथा आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार नाही. दुकानदारांना 500 रुपये प्रति क्विंटल कमिशन देण्यात यावं, अन्यथा पुढील महिन्यात संविधानिक मार्गानं रॅशन दुकानदार आंदोलन करतील, असा इशारा रॅशन दुकानदार संघटनेच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला देण्यात आला आहे. यावेळी मिलिंद सावंत, दिलीप फड, सय्यद आरेफ, सय्यद इस्माईल, प्रवीण रायभोळे, श्याम गाडगे, शिशोधन सावंत आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातील जिल्हा क्रीडा संकुलाच्या शटल बॅडमिंटन हॉल येथे आयोजित शटल बॅडमिंटन स्पर्धेचं उद्घाटन महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बॅडमिंटन असोसिएशनचे सचिव रवींद्र पतंगे, उपाध्यक्ष सुनील देशमुख, क्रीडा शिक्षक पंडित, क्रीडा मार्गदर्शक संजय मुंढे, महानगरपालिका क्रीडा विभाग प्रमुख राजकुमार जाधव, लेखाधिकारी अमोल सोळंके, राजाभाऊ कामखेडे, प्रशिक्षक उमेश गाडेकर आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी उपस्थित खेळाडूंना मार्गदर्शन केलं. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.